पेठ बुलढाणा मार्गावर उदयनगर जिल्हा परिषद सर्कलमधील ही गट ग्रामपंचायत आहे आंधई चांधई. स्मार्ट ग्राम पुरस्कार, स्वच्छता अभियान पुरस्कार, लोकमत सरपंच पुरस्कार असे अनेक पुरस्कार मिळवणारे हे गाव मात्र गेले कित्येक वर्षे पाणी टंचाईने त्रस्त होते. टँकरशिवाय या गावाला पर्याय नव्हता. चिखली विधानसभा मतदारसंघाच्या कार्यदक्ष आमदार सौ श्वेता विद्याधर महाले यांनी महिला व बालकल्याण सभापती असताना गावालगतच्या तलावाचे खोलीकरण केल्यामुळे पाणी साठ्यात भरीव वाढ होऊन आज आंधई चांधई गाव टँकरमुक्त झाले आहे. याशिवाय इतर अनेक विकास कामांमध्ये आंधई येथे 5 अंतर्गत रस्त्यांपैकी स्मशानभूमीकडे जाणारे 3 रस्ते आमदार सौ श्वेता विद्याधर महाले यांनी पूर्ण केले असून मागासवर्गीय वस्तीत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ओट्याजवळचा कॉन्क्रीट रस्ता व श्री गजानन साळोख यांचे घर ते श्री कौतिकराव साळोख यांच्या घरापर्यंत रस्त्याचे काम सुरू आहे. गावजोड रस्त्यांमध्ये धोत्रा ते आंधई या 3 किलोमीटर रस्त्याचे डांबरीकरण सुरू असून 3 पाणंद रस्तेही मंजूर आहेत. यापैकी आंधई ते सवणा हा 3 किलोमीटरचा पाणंद रस्ता पूर्ण झाल्यामुळे शेतकरी बांधवांना शेतमालाची वाहतूक व दळणवळणाची मोठी सोय झाली आहे. आंधई ते चांधई व आंधई ते शेलसूर हे पाणंद रस्ते मंजूर असून लवकरच त्यांचेही काम सुरू होणार आहे. आंधई व चांधई या दोन्ही गावांमध्ये मोदी सरकारच्या जलजीवन मिशन अंतर्गत कामे, चांधई येथील शाळेला संरक्षक भिंत, स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता, चांधई ते शेलसूर पाणंद रस्ता, दोन्ही गावांमध्ये सिमेंट बेंचची आसन व्यवस्था ही सर्व विकास कामे आपली हक्काची बहीण आमदार सौ श्वेता विद्याधर महाले यांनी पूर्ण करून नागरिकांच्या अनेक अडचणी सोडवल्या असून या निवडणुकीत येथील सुजाण मतदारही त्यांना भरघोस मतदानरूपी आशीर्वाद देऊन विजयी करतील हे निश्चित. जनतेच्या मनातील समर्थ नेतृत्व आमदार सौ श्वेता विद्याधर महाले.